घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व वंचित घटकांमधील सगळी जनता, एक दरबार आपण यापूर्वी पण घेतला तुमच्या आलो त्यावेळेला जेव्हा दरबार होता पालकमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये, त्यावेळेला मी एक सूचना सगळ्यांना दिली होती, दरबार घ्यायला लागू नये अशी काम आपण केली पाहिजे. किरकोळ गोष्टी ज्या आहेत, ज्या त्यांना शक्य आपल्या हातातल्या गोष्टी आहेत, त्या आपण करत नाही म्हणून इथपर्यंत लोकांना यायला लागत आहे. साधे दाखले आहेत, नियमाच्या बाहेर आपण करा म्हणत नाही लोकांना. नियमाच्या मधले असेल पण ते लगेच त्यांना दिलं तर प्रश्न येणार नाहीये. आपल्या हातातल्या गोष्टी ज्या आहेत त्याबद्दल सर थोडंसं जर सामाजिक भान ठेवून जर आपण त्यात काम केलं, मला वाटतं की हे प्रश्न आपाप त्याच लेवलला मार्गी लागतील आणि मला निसर्ग होणार नाही बरोबरपर्यंत. तेव्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना, आजच्या तर आपल्याला जे अर्ज आले त्याच्यात तर आपण कारवाई करूच, परंतु यापुढे असे प्रश्न पुन्हा उपस्थित होणार नाही अशी व्यवस्था आपल्याला सगळ्यांना करायची आहे. मला वाटतं सगळे आपण सहकार्य करायला मला अपेक्षा आहे आणि यापुढे दरबार घ्यावा लागू नये अशी व्यवस्था आपल्याला जर करता आली तर ते फार चांगलं होईल मला वाटतं. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.